Shri Swami Samarth. Maharashtrain dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण शाही तुकडा sweet dish बनवणार आहोत. शाही तुकडा बनवण्यासाठी साहित्य: दूध, ब्रेड, साखर एक वाटी, इलायची, मिल्क पावडर, काजू बदाम. पाक बनवून घ्यायचा. एक वाटी साखर घेतली तर एक वाटी पाणी घेतले. गॅस चालू करून घ्यायचा आहे. ब्रेड कापून घ्यायचे आहे. मधनं अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे. पाक होतोपर्यंत ब्रेड तळून घ्यायचे आहे. तेलामध्ये तळते, तुम्ही तुपामध्ये तळले तरी चालतील. अशा प्रकारे तळून घ्यायचे. पाक तयार झाला आहे, साईडला ठेवून घ्यायचं. दूध आटवायला ठेवायचं. दुधामध्ये इलायची टाकून घ्यायची. 2 चमचे पावडर घेतलेली आहे, त्याच्यात दूध टाकून मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून त्यामध्ये ओतून घ्यायचं, हलवून घ्यायचं, थोडंसं आटून द्यायचं दूध. ब्रेड पाकामध्ये टाकायचे, बुडवून लगेच काढून साईडला घ्यायचे. असे चांगले बुडवून घ्यायचे. अशा प्रकारे घट्ट करून घ्यायचं. ब्रेड असे लावून घ्यायचे. हे दूध आटवलेलं त्याच्यावर टाकून घ्यायचं. असं सगळ्या ब्रेडवर टाकून घ्यायचं. आटवलेलं दूध टाकून झालं आहे. वरनं काजू बदाम टाकून घ्यायचे. शाही तुकडा recipe तयार झाली आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.